नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज आपण बनवतोय चिकन ग्रेव्ही, ती पण हॉटेल स्टाईलमध्ये. तर त्यासाठी मी 2 चमचे धने घेतलेले आहे. धने व्यवस्थित भाजून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घातले खडे मसाले आणि थोडंसं जिरं. हे सगळं आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. भाजून झालेलं आहे. आता त्यानंतर मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकले, त्यामध्ये मी सुकं खोबरं घेतलं आहे, त्याला पण आपण भाजून घेऊयात. खोबरं भाजून झाले, मी त्याला काढून घेते. आता याच तेलामध्ये आपण टाकूयात आलं आणि लसूण. आलं आणि लसूणसुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आलं लसूण व्यवस्थित भाजून घेऊयात. त्यानंतर आलं लसूण भाजून झालं की आपण कांदासुद्धा भाजून घेऊया आणि त्यामध्ये मी घातले 2-3 लाल मिरच्या. हे सगळे मसाले व्यवस्थित भाजून घेऊयात. भाजून झाले की आपण याचं वाटण करूया. तर मिक्सरमध्ये मी सगळे भाजलेले मसाले घेतलेले आहेत. हे सगळ्याचं आपण एकदम पेस्ट बनवणार आहोत. अशा प्रकारे चिकन बनवलं तर एकदम टेस्टी लागतं आणि या चिकनच्या टेस्टच्या पुढे हॉटेलची चिकनची चवसुद्धा फिकी आहे, एवढी टेस्टी लागते रेसिपी. यामध्ये मी घातले ते हिरवी कोथिंबीर आणि पुदिना. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून याला ग्राइंड करून घेते. आता मी तेल टाकायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी घालते कांदा. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा व्यवस्थित परतला गेला आहे. आता यामध्ये मी घालते कापलेली कोथिंबीर. हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते वाटण केलेले मसाले. हे सर्व मसाले घालून आपण व्यवस्थित मसाले परतून घेऊयात यामध्ये. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी. हे बघा, मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे वाटण. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. तर मी यासाठी पहिला चिकन मसाला घातला आहे, त्यानंतर हळद, त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि थोडासा धने मसाला. हे सगळं एकजीव करून घेऊयात. एक या 2 मिनटं आपण फक्त हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला.
आता हे मिक्स करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे आता मिक्स करून झाले. आता आपण यामध्ये बटाटे घालणार आहोत. बटाटा ऑप्शनल आहे. हे बघा, मी बटाटे व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घेते. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत चिकन. चिकनसुद्धा यामध्ये आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे बघा, चिकन व्यवस्थित परतलं गेलंय. पाणी न टाकता 2 मिनटं पहिला शिजवून घ्यायचं आहे. पाणी थोड्या वेळाने घालायचं, कारण लगेच पाणी घातलं तर चव बिघडते. 2 मिनटं परतून झालेत. आता मी यामध्ये घालते थोडंसं पाणी. पाणी तेवढंच घाला जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे. हे बघा, हे झालेलं आहे. आता यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी घालूया आणि यामध्ये नंतर आता काही टाकायचं नाही, फक्त मीठ टाकायचं आहे आणि आपली ग्रेव्ही रेडी होईल. त्यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ आणि याला आपण झाकण ठेवून एक 10 मिनटं शिजवून घेऊयात. हे बघा, 10 मिनिटानंतर किती मस्त दिसते ग्रेव्ही. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपली चिकन ग्रेव्ही हॉटेलसारखी तयार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.